जय शिवराय बांधवांनो, सध्या म्हणजे सर्वात जास्त विचारला जाणारा प्रश्न म्हणजे अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास मागास महामंडळाची वेबसाईट चालू कधी होणार? त्याचं कारणही तसं आहे, कारण दिवाळीचा सण होऊन गेला आणि या दिवाळीच्या सणाला सर्वात जास्त अर्ज हे करत असतात, कारण या माध्यमातून बरेचसे शेतकरी आपल्याला ट्रॅक्टर घ्यायचंय आणि या ट्रॅक्टरसाठी अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास मागास महामंडळाच्या योजनेचा लाभ घेण्याचा प्रयत्न करत असतात. आता जास्तीत जास्त ट्रॅक्टरचा का? कारण इतर जे काही बेरोजगार आहेत या बेरोजगारांना बँका काही इतक्या सहजासहजी कर्ज देत नाहीत, कारण बरेचसे मित्र हे या महामंडळाच्या माध्यमातून आपल्याला कोणता दुसरा व्यवसाय करायचा असेल त्यामध्ये किराणा दुकान आहे, कटलरी आहे, मशिनरी आहे, काही सगळे ट्रॅक्टर घेऊन नांगरीत बसणार नाहीत, बाकीचे नाही काहीतरी दुसरे व्यवसाय करू वाटतात. मात्र या बँका काही इतक्या सहजासहजी या मराठा बांधवांना कर्ज देत नाहीत. भेटतं एक अर्ध्याला कोणाला ज्याचा चांगलं काहीतरी बँकेत व्यवहार असेल, एखाद्याचा राजकीय सपोर्ट असेल, अशात लोकांना फक्त या बँका देतात. सहजासहजी सर्वसाधारण जो काही एखादा बेरोजगार तरुण असेल त्या बेरोजगार तरुणाला सहजासहजी या बँका कर्ज देत नाहीत आणि त्यामुळं बरेचसे जे काही बांधव असतात तर मग ट्रॅक्टर म्हणा किंवा इतर वाहनाच्या संबंधी म्हणा हे कर्ज घेण्याचा प्रयत्न करत असतात आणि त्यासाठी महत्त्वाचा मुहूर्त असतो दिवाळीचा आणि नेमका कार्यक्रम या दिवाळीच्या सीझनमध्येच या महामंडळाने साधलेला आहे आणि हे पोर्टल बंद करून ठेवलं आणि त्यामुळे ज्यांना कोणाला नवीन लाभ घ्यायचा आहे त्याला या माध्यमातून लाभ घेता येणं. आणि बऱ्याच मराठा बांधवांची विचारणा तेव्हापासून चालू आहे की हे महामंडळ बंद झालं काय, वेबसाईट का बंद झाली, कधी चालू होणार आहे. आणि मित्रांनो त्याचबद्दल आपल्याला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बोलायचंय, कारण एकतर मराठा समाजाला आरक्षण मिळत नाही, दुसरी गोष्ट नोकऱ्या लागत नाहीत आणि मग जर मराठा समाज असा कोणता तरी एखादा रोजगार करून आपला स्वयंरोजगार करून स्वतःचं पोट भरण्याचं काम करत असेल आणि त्यासाठी अण्णासाहेब आर्थिक विकास मागास महामंडळाची निर्मिती झालेली आहे आणि ते जर महामंडळ नेमक्या अशा जो काही मोठा सण आहे ह्याच टायमाला या बेरोजगारांना कर्ज घेण्यासाठी जर बंद होत असेल तर मग त्या महामंडळाचा फायदा काय? आता मित्रांनो ही जेवढी जे जास्तीत जास्त विचारणा झाली मग तसेच विचारणा ही अण्णासाहेब आर्थिक विकास मागास महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील यांच्याकडे सुद्धा झाली. आता बऱ्याच लोकांनी विचारल्याच्या नंतर मग त्याने पत्रकार परिषद घेतली, आपण या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलेले, आणि मग नेमकी काय कारण आहेत हे तिथं त्यांनी सांगितली.
आता महत्वाचं म्हणजे हे अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास मागास महामंडळ हे येतं अजितदादाच्या खात्याच्या अंतर्गत आणि अजितदादाकडे खातं तुम्हाला माहिती आहे, अर्थ आणि नियोजन म्हणजे सगळा माल त्याच्याकडे बसलेला आहे. आणि त्याच्यात आता त्याच्या पोराने केलेले ते वाद, अठराशे कोटीची जमीन तीनशे कोटी रुपयामध्ये घेतली, त्याच्यासाठी फक्त पाचशे रुपयाचाच रेव्हेन्यू भरण्यात आला आणि त्या गोत्यात अजितदादा आहेत. आता नेमकं त्यावेळेस ज्या नरेंद्र पाटलांनी पत्रकार परिषदेमध्ये हे सुद्धा सांगितलं की राज्याचे एक राष्ट्रवादीचे मंत्री छगन भुजबळ साहेब ओबीसीच्या मेळाव्यामध्ये सभामध्ये सांगू लागले की अण्णासाहेब पाटील महामंडळाला लय झुकतं माफ आहे, लय झुकतं माफ आहे. आणि त्या नरेंद्र पाटलांनी तर डायरेक्ट स्पष्टच सांगितलेलं आहे की छगन भुजबळांच्या माध्यमातून जे काही आता सध्या पोर्टल बंद पडलेले आहे हे त्यांनी एम डी वर दबाव आणून बंद केलेले. एम डी कोण आहेत तर त्यांचं नाव आहे विजय सिंह देशमुख, या व्यवस्थापकीय संचालक, यांच्यावर दबाव आणून अजितदादाच्या माध्यमातून हे पोर्टल जे मराठा समाजातील बेरोजगार तरुण याचा लाभ घेतात तर त्यामुळे हे बंद केलेले. आता मला एक सांगा मित्रांनो, एक तर नोकऱ्या लागणं, आरक्षण भेटणं, आणि जर असं मराठा बांधव जर काहीतरी स्वतःचा रोजगार करायसाठी या महामंडळाच्या माध्यमातून कर्ज घेत असतील आणि त्याच्यावर जर अशी गदा येत असेल तर मग मराठा इतकं बेकारही काय नाही. म्हणून नरेंद्र पाटील हे सुद्धा म्हणले की आता मराठा बांधवांनी यासाठी एकत्र येणं गरजेचं आहे. माझ्याकडेही काही तेवढे अधिकार नाहीत की त्या एम डीची मी बदली करू शकन, कारण ते अधिकार सुद्धा त्यांच्याचकडे आहेत. आणि मग यासाठी आता सगळ्याला एकत्र येणं गरजेचं आहे. मात्र टीव्ही मीडियानं त्या व्यवस्थापकीय संचालक विजयसिंह देशमुख यांच्याशी संपर्क केला तर त्यानं काय सांगितलं की अपडेशनचं काम चालू आहे, अपडेशनचं काम चालू आहे. मग ज्या वेळेपासून हे पोर्टल बंद आहे त्यावेळेस त्यावर कोणतीही सूचना नव्हती, एक फक्त पट्टी चलत होती की पोर्टलचे अपडेशनचे काम चालू आहे आणि लवकरच होईल आणि सहकार्य करावे. मात्र ज्या वेळेस नरेंद्र पाटलांनी पत्रकार परिषद घेतली आणि मग त्या एम डी ला जाग आली आणि मग एक हे प्रेस नोट त्या पोर्टलवर टाकलेली. आता ज्यानं ज्यानं ते पोर्टल उघडून बघितलं असेल त्याच्या लक्षात आलं असेल की अगोदर होती काही प्रेस नोट, आज होती का नव्हती हे कमेंट करून सांगा. कारण ही प्रेस नोट ज्या वेळेस नरेंद्र पाटलांनी पत्रकार परिषद घेतली आणि स्वतःचे जे काय अधिकार आहेत, कार्य आहेत, नेमका प्रॉब्लेम काय आहे हे त्यानं जेव्हा सांगितलं तेव्हा सगळ्याच्या लक्षात आलं. आता बऱ्याच जणांनी त्या एम डीलाही फोन केले असतील किंवा आपल्या जिल्हा प्रतिनिधीलाही फोन केले असतील, त्यांनी काही सांगितलं नाही. मी सुद्धा केले होते, होणार आहे चालू, नुसतं होणार आहे चालू. अपडेशन अपडेशन किती असतं? बारा ते अठ्ठेचाळीस तासात. कोणतीही सरकारी वेबसाईट अशी महिना महिना बंद राहत नाही. आणि मग हे आता पत्र टाकलेलं आहे आणि या पत्रावर त्यांनी मग सविस्तर असं सांगितलंय पण जे खरं कारण आहे ते सांगितलेलंच नाही. अपडेशनचं काम चालू आहे ना, आम्ही ॲप आणायलो तर या माध्यमातून जो भ्रष्टाचार झाला आहे ह्या भानगडी याच्यात सांगितलेल्या आहेत सगळ्या या पत्रामध्ये. आता तुम्ही वाचलं नसेल तर हे पोर्टलवर आहे, मात्र मोजके मुद्दे तुम्हाला सांगतो. त्यामध्ये दिलेलं आहे वेब प्रणालीचे सेक्युरिटी ऑडिट प्रलंबित होते, ते पूर्ण करणे अत्यावश्यक आहे. त्यानंतर पुन्हा एक सांगितले, लाभार्थ्यांना महामंडळाच्या सर्व सेवा थेट मोबाईल द्वारे देता याव्यात म्हणून मोबाईल ॲप विकसित होत आहे, यासाठी वेब प्रणालीमध्ये आवश्यक ते बदल करणे सुरू आहे. आता मित्रांनो, बऱ्याच जणांच्या अशा सुद्धा कमेंट येत आहेत की मी चार महिने झाले हप्त्याचे स्टेटमेंट अपलोड केले, त्याचा अजून परतावा मिळालेला नाही आणि मी सुद्धा बऱ्याच वेळेस अपलोड करतो तर तिथं प्रोसेसिंग प्रोसेसिंग महिना महिना दीड दीड महिना प्रोसेसिंगच दाखवतोय. आणि अध्यक्ष नरेंद्र पाटील म्हणतात की मी सांगितलेलं आहे पंधरा दिवसात त्या माणसानं स्टेटमेंट अपलोड केल्याच्या नंतर त्याचा व्याज परतावा गेला पाहिजे. आणि पुन्हा त्यामध्ये त्यांनी एक सांगितलं, जो काही निधी आलेला असतो तो दुसऱ्याच इकडं तिकडं बँकेत ठेवला जातो. आता ते कशाला ठेवतेत काय ठेवतेत आता आपल्याला त्यावर तेवढी माहिती नाही. मात्र नरेंद्र पाटलांनी त्यावेळेस जे काय सांगितलंय ते स्पष्ट सांगितलेले की हे पोर्टल का बंद आहे. आणि आजूकही ही जी प्रेस नोट दिली तर या प्रेस नोट मध्ये हे दिलेलं नाही हे पोर्टल नेमकं चालू कधी होईल. मग आता हे तुमच्या सुद्धा लक्षात आलं असेल की जे नरेंद्र पाटील यांनी सांगितलंय त्याचप्रमाणे हे पोर्टल बंद असणार आहे. मग आता हे अजितदादा सुद्धा मराठा आहेत, मग यांनी हे पोर्टल बंद पडू द्यावं का? कारण त्यांनीही ते चालवण्याचं काम केलं पाहिजे, त्यासाठी निधी दिला पाहिजे. अठराशे अठराशे कोटीच्या ज्या जमिनी तुम्ही तीनशे कोटीत घेता, मग बाकीचे जे काही मराठा बांधव आहेत ते अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या माध्यमातून स्वतःचा काहीतरी व्यवसाय करण्यासाठी या माध्यमातून जर कर्ज मिळवत असेल आणि जर त्याच खात्याचे मंत्री मराठा असून सुद्धा जर मराठा मुलांवर अन्याय होत असेल तर यासाठी आता मराठा समाजाने सुद्धा जागृत होणं गरजेचं आहे, एकत्र होणं गरजेचं आहे. त्यावेळेस कुठंतरी हे अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास मागास महामंडळ सुरळीत चालू होईल आणि त्यासाठी मराठा बांधवांना जो काही या माध्यमातून रोजगार करता येतो तर त्या सब माध्यमातून रोजगार करता येईल, व्याज परतावा व्यवस्थित मिळेल, कर्जही मिळवता येईल आणि त्यासाठी सर्वांना एकत्र येण्याची गरज आहे. आणि एक महत्त्वाची गोष्ट सांगतो पुन्हा की ज्या ज्या तालुक्यामध्ये ज्या जिल्ह्यातील जे मराठा बांधव असतील, जे हे ट्रॅक्टर असेल, वाहनाचा व्यवसाय सोडून इतर दुकानदारीचे व्यवसाय, मग कटलरी असेल, किराणा असेल, मेडिकल असेल, हार्डवेअर असेल, मशिनरी असेल, असे व्यवसाय जे करू इच्छितात तर त्या तालुक्यातल्या तरुणांनी एकत्र यायचं आणि ज्या तुमच्या तिथल्या बँका असतील तर त्या कर्ज का देत नाहीत यासाठी सर्वांनी एकत्र येऊन त्यासाठी पाठपुरावा करणं गरजेचं आहे. त्यासाठी आंदोलन करायचं त्या बँकेच्या पुढं, कर्ज का देत नाहीत, कारण महामंडळ सांगते की सिबिल स्कोअर जरी नसला तरी कर्ज द्या आणि तुम्ही त्यांना सांगा आम्ही कसं भरू शकतो.
अगोदर कर्जच दिलं नाही किंवा सिबिल रिपोर्टची हे पाहतात, आम्ही बेरोजगार आहोत, आमच्याकडे अगोदरच पैसे नाहीत आणि आमचा सिबिल रिपोर्ट राहील कुठून चांगला. ज्यावेळेस आम्हाला तुम्ही कर्ज द्याल, आम्ही ते व्यवस्थित भरू, त्यावेळेस सिबिल स्कोअर सुद्धा चांगला होईल. त्यामुळे प्रत्येक तालुक्यातल्या तरुणाने यासाठी एकत्र व्हायचं आणि त्या सर्व बँकांकडे जाऊन सगळ्यांनी बोलायचं आणि गरज पडली तर मला कमेंट करा, नक्कीच मी येण्याचा प्रयत्न करीन. मात्र तिथं सर्व मराठा बांधवांनी एकत्र येणं गरजेचं आहे. त्यावेळेस कुठेतरी मराठा बांधवांना या माध्यमातून कर्ज मिळेल आणि रो-, स्वतःचा स्वयंरोजगार करता येईल. आता तुम्हाला ही माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करा आणि ज्यावेळेस पोर्टल चालू होईल त्यावेळेस सुद्धा आपण माहिती देण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.